तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत दहिवडा. तर मित्रांनो, हा दहिवडा घरच्या घरी कसा बनवायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, या दहीवड्याला आपण बालुशाहीसुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, आमच्याकडे दहिवडा असे म्हटले जाते. तर मित्रांनो, हाच दहिवडा आम्ही आज चुलीवरतीच बनवणार आहोत आणि तेही घरच्या घरी. तर मित्रांनो, हा दहिवडा आपल्याला घरच्या घरी सुद्धा खूप टेस्टी असा बनवता येतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने दहिवडा बनवता येईल. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे दहिवडा बनवण्यासाठी. मित्रांनो, आधी तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर एवढं घेतलेलं आहे कढईमध्ये तेल. तर मित्रांनो, त्यामध्ये आता आम्ही घेणार आहोत दही. तर हे दही आधीच थोडं हलवून घेतलेलं आहे, म्हणजे थोडं पातळ झालेलं आहे दही. तर हे दही आम्ही तेलामध्येच घेतलेलं आहे. हे दही आता तेलामध्ये चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तेलामध्ये दही एकदम मिक्स झालेलं आहे आणि आता त्यामध्ये खायचा सोडा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, खायचा सोडा आपल्याला थोडाच टाकावा लागतो. तर एवढा खायचा सोडा घेतलेला आहे. तर हा सोडा त्यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता हा घेतलेला आहे मैदा आणि इकडे आपल्याला पाक बनवण्यासाठी साखर घेतलेली आहे. तर आता मैदा या दह्यामध्ये आपण मळून घेणार आहोत. तर आता हा मैदा दह्यामध्ये आपल्याला थोडा थोडा टाकायचा आहे आणि हा चांगला मळून पण घ्यायचा आपल्याला. तर आता हा मैदा आम्ही घेतलेला आहे एक किलोभर आणि त्यामध्ये अर्धा लिटर दही वापरलेलं आहे आणि तेल.
तर हे पीठ आपल्याला एकदम असं घट्ट मळायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे. तर आता बनवायचा आहे पाक. तर मित्रांनो, आपली कढई काळी होऊ नये म्हणून त्याला खालच्या बाजूने आम्ही असे लेव घेणार आहोत, म्हणजे कढई जास्त काळी होणार नाही. मित्रांनो, चुलीवरती खूप भांडी काळे होतात, त्याच्यामुळे आम्ही लेव घेतलेले. तर आता या कढईमध्ये बनवायचा आहे पाक. तर आधी थोडं पाणी टाकलेलं आहे. तर एवढं पाणी घेतलेलं आहे. तर आता पाक बनवायला कढईमध्ये टाकायचे आहे साखर. तर एवढी घेतलेली आहे आम्ही साखर. तर त्याच्यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे. तर एवढं घेतलेलं आहे पाणी. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत थोडा कलर. तर केशरी कलर आम्ही वापरणार आहोत. तर एवढा घेतलेला आहे केसरी कलर. तर हा पाक आता बराच वेळ उकळून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, दहिवडा बनवायला आपल्याला थोडा पातळ पाक बनवायचा आहे. तर असा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर हा पाक आता तयार झालेला आहे. तर हा पाक आता उतरून ठेवणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, दहीवड्यासाठी एक तारी पाक बनवलेला आहे आम्ही. तर असा पाक तयार करून झालेला आहे. तर आता लगेच इकडे तेल तापायला ठेवायचं आहे कढईमध्ये. तर दुसऱ्या कढईमध्ये आता आम्ही तेल तापायला ठेवणार आहोत. तर आता या कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आता तेल तापेपर्यंत आपल्याला दहिवडा बनवून घ्यायचा आहे.
तर असे आम्ही एकदम बारीक दहिवडा बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो हे आपल्याला हातावरतीच बनावं लागतं. तर बनवून होईपर्यंत इकडे तेल पण तापेल आणि पाकसुद्धा तयार झालेला आहे. तर मित्रांनो आमचे आता बरेच दहीवडे बनवून झालेले आहेत. तर हे बनवता वेळेस आपल्याला असं मध्यभागी दाबायचं आहे. तर हे थोडे पातळ बनवायचे आहेत. तर आता तेलसुद्धा तापलेलं आहे. तर तेलामध्ये आता तळायला सोडायचे आहेत. मित्रांनो आपल्याला दहीवडे बनवण्यासाठी तेल कमी प्रमाणात तापवायचं आहे. तर तेल हे आपल्याला जास्त नाही तापवायचं. तर असे आपल्याला दहीवडे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर मित्रांनो हे दहीवडे आपल्याला लाल होईपर्यंत तळायचे आहेत असे. तर हे लाल झालेले आहेत आता. तर काढून आता पाकामध्ये सोडायचे आहेत. तर मित्रांनो हे आता सगळे दहीवडे असेच तळून घ्यायचे आहेत. तर हे बरेच असे दमाने तळावे लागतात आपल्याला, म्हणजे चांगले तळतात. तर आता हे बरेच टाईम असेच पाकामध्ये ठेवायचे आहेत. तर त्यामध्ये चांगला पाक मुरल्यानंतर काढायचे आहेत आपल्याला बाहेर. तर आता हे दहीवडे आम्ही दहा ते पंधरा मिनटं पाकामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. तर आता पाकामधून ते काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आता चांगला पाक मुरलेला आहे. तर बघू शकता खूप भारी असे तयार झालेले आहेत. तर आता राहिलेले पण लगेच बनवून घेऊ. तर तळल्यानंतर मित्रांनो लगेच आपल्याला पाकामध्ये सोडावे लागतात. बघू शकता अशा प्रकारे आम्ही खूप सोप्या पद्धतीने दहीवडे बनवलेले आहेत. तर घरच्या घरी सुद्धा मित्रांनो खूप भारी असे दहीवडे आपल्याला बनवता येतात दही वापरून. मित्रांनो दहीवडे ह्या आम्ही फक्त दह्यामध्येच बनवलेले आहेत. तर दही आणि तेल वापरलेलं आहे, याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही, फक्त दही आणि तेलच वापरलेलं आहे दहीवडे बनवण्यासाठी.
तर आमचे सगळे दहीवडे बनवून झाल्यानंतर आता तेलही उतरून ठेवलेलं आहे. तर आता बाकी थोडे राहिलेले तर ते पाकामध्ये ठेवलेले आहेत, तर तेही थोड्याच वेळामध्ये आता तयार होतील.
तर मित्रांनो, आमचे सर्व दहीवडे बनवून झालेले आहेत आणि ते आम्ही आता टेस्ट करून पाहणार आहोत. तर खूप छान असे दहीवडे झालेले आहेत आणि टेस्ट सुद्धा खूप छान आलेली आहे.
आम्ही अशा प्रकारे दहीवडे बनवलेले आहेत. तर खूप भारी असे दहीवडे झालेले आहेत. तर आत्ताच आपण पाहिले की खूप छान टेस्टसुद्धा आलेली आहे दहीवड्यांना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने दहीवडे बनवू शकतो. तर खूप भारी मित्रांनो दहीवडे बनवता येतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.